What's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिंदास्त कोमल या चॅनलवरती तुमचं परत एकदा स्वागत आहे. सो आत्ता वाजलेत पाच संध्याकाळचे आणि कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल आम्ही पिझ्झा ऑर्डर केलेला. तर सीन असा झाला की ते फर्निचरवाले आलेले गादीचं जे फॅब्रिक आहे ते चॉईस करण्यासाठी कॅटलॉग घेऊन. तर माझं पूर्ण पिझ्झा मी बघितलंच असेल, त्या दरम्यानच खाली गेले, ऑर्डर घेतली, आणून ठेवला आणि नंतर पूर्ण थंड झाला तर खाल्ल्यासारखं वाटलंच नाही. आणि आज पुन्हा मंगळवार, मम्मीला उपवास होता तर स्वयंपाक काही केला नव्हता आम्ही आणि आज पण भूक लागलेली, म्हटलं चला काल तर खाल्ल्यासारखं वाटलं नाही पिझ्झा, आज परत ऑर्डर करू. सो आज परत ऑर्डर केला पिझ्झा, सो येईलच ऑर्डर. आणि काय नाही, घरी बसून बसून बोर झालंय, जास्त कुठे बाहेर जायची इच्छा पण नाही आहे, कंटाळा आलाय, आरामच चाललाय निवांत. तर व्लॉग तर स्टार्ट केलाय, माहीत नाही या व्लॉगमध्ये काय होईल. आणि आज तर असं स्पेशल शूट करण्यासारखं तर काय नाहीच आहे. थोडंसं डेकोरेशन केलंय घरामध्ये, सगळे पडदे लावून झालेत आज, ऑल डन. काल फक्त हॉलचे लावलेले रात्री, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच. सो डेकोरेशन वगैरे केलंय, दाखवायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण परत मग नंतर ना होम टूरच्या व्हिडिओमध्ये मजा नाही राहणार एवढी, म्हणून मी ते दाखवत नाही आहे, अवॉइड करते. तसं व्लॉगमध्ये आधेमध्ये थोडंफार येऊ शकतंच पण डिटेलमध्ये. सो त्या व्लॉगसाठी तर तुम्ही चॅनलवरती कनेक्ट राहाच. आणि माहीत नाही व्लॉगमध्ये काय होणार आहे, बघूयात आता पुढे जसं काय छान वाटेल ते शूट करून ठेवेल आणि हा व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचेल. सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्ह्यूज छान जात आहेत आपल्या व्हिडिओला, पण सबस्क्रायबर नाही आहेत. बाकीच्यांचं असं असतं बाकी यूट्यूबर्सचं की त्यांच्याकडे सबस्क्रायबर काउंट छान असतो पण व्ह्यूज काउंट जात नाही. पण माझे व्ह्यूज चांगले जात आहेत आपल्या व्हिडिओचे, पण तुम्ही सबस्क्राईब का करत नाही आहेत काय माहिती. सो नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण टेन के कंप्लीट करायला थोडीशी हेल्प करा. तिकडे आपले सात साडेसात हजार तर आहेत ऑलमोस्ट, आपल्याला थोडेच कमी आहेत, तर तिकडे पण नक्की कोमल येवले पाटील ह्या आय डीला फॉलो करा. आणि आता न्यू पेज स्टार्ट केले, जसं मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं की कोमल येवले पाटीलच नाव आहे त्या आय डीचं, फक्त त्याचं जे कोमल म्हणजे फूडी, मीच कन्फ्यूज आहे थोडीशी, फूडी कोमल दहा दहा असं I D येते, तर त्याला पण जाऊन हे करा, फॉलो करा. तिकडे पण छान छान फूडचे येतील, कारण का म्हटलं दोन्ही मिक्स नको, इकडे माझं पर्सनल राहील, तिकडे काय मी खाते पिते ते राहील. आणि तुम्हाला माहिती आहे मी फूड आहे, त्यामुळे माझं कंटिन्यू काय ना काय चालू असतो. सो तो चॅनल पण फॉलो करा आणि काय नाही, भेटूया मग. सो कनेक्ट राहा चॅनलवरती. सो काल खूप धावपळीमध्ये आणि लोकल आले हो, काल आम्हाला नीट पिझ्झा खायला भेटला नव्हता, कारण की आमचा फर्निचरवाला आलेला गादीचं माप घ्यायला. आज पण तो येणार आहे, पण भूक लागली खूप जास्त आणि अजून तो आलेला नाही आहे, म्हणून ऑर्डर केला आहे पिझ्झा. तर आता परत आज पण, आणि आमचा फेमस तोच आहे. हात काढ मावशी, तुझा हात आहे तुझा.
तर मस्त आम्ही खातो आता आणि बघू परत अजून काय होते ब्लॉगमध्ये. So stay connect. ही बघा भुक्कड पोरगी, काल पण खाल्लं आज पण खाल्लं. हिच्या पार्ट्या बाकी होत्या माझ्याकडं बऱ्याच, तर पिझ्झा खायचा होता तिला, ती मला बोललेली, तर मी कमिट केलंय तुला. काल पण पिझ्झा चारला, आज पण चारला, अजून काय पाहिजे तुला बोल.
हा मग बरं आहे ना, मी घर साफसफाई केली अजून ते काय.
बरंच केलं काय काय. ओके, आता पिझ्झा गार होते आज, आम्ही नाही कॉम्प्रोमाइज करू शकत. ठीक आहे, बाय.
त्यानंतर संध्याकाळी अचानक आमचा प्लॅन झाला आणि आम्ही कामशेतला जाण्यासाठी निघालो. तिकडे मावशीचा बड्डे होता म्हणून थोडंसं डेकोरेशन केलं घरगुतीच आणि बड्डे सेलिब्रेशन केलं. बड्डे सेलिब्रेशन केल्यानंतर मस्त बिर्याणीची मेजवानी केलेली मावशीने, ती खाल्ली. आणि त्यानंतर आम्हाला मामाच्या घरी जायचं होतं गावात, म्हणजे नाण्यामध्ये तिथे देवीचं जागरण होतं. सो तिकडे जाण्यासाठी निघालो मस्त अशी कार घेऊन, कारण की पाऊस येत होता म्हणून. मग मामा, मावशी, मम्मी आम्ही सगळेजण गणशू गावात गेलो आणि तिथे देवीचा जागरणाचा कार्यक्रम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
अन जलस साऱ्या भक्तांचा
नंतर ना दुसऱ्या दिवशीचा हा टेक आहे. सगळं झाल्यानंतर आम्ही रात्री चाललेलो घरी आणि नंतर ना दुसऱ्या दिवशी ट्रेनने घरी चाललेलो. तर नेमकी वंदे भारत ट्रेन आली आणि कामशेतचं निसर्ग सौंदर्य म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू. खूप छान असं वातावरण आहे आणि खूप फेमस असा हा इथला सीन आहे, म्हणजे बऱ्यापैकी व्हायरल आहे, तर तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
सो काल नॉर्मल ब्लॉग चालू केलेला आणि अचानक प्लॅन झाला, तुम्ही पाहिला असेल. पहिलं मावशीकडे गेले, तिथे बड्डे सेलिब्रेट केला मावशीचा. त्यानंतर रात्री मामाच्या घरी गेले, तिथे देवीचा जागरणाचा कार्यक्रम होता, तो थोडेसे टेक घेतले तुमच्यासाठी. आणि काय नाही, सकाळी मग नंतर ट्रेनने घरी आले मी आणि आता बसलेत, ब्रेकफास्ट चालला इथे. तर काय नाही, ब्लॉग एंड करायचं म्हणत होते म्हणून शूट करण्यासाठी घेतलं. तर आजचा ब्लॉग एंड करते इथे आणि पुढचा ब्लॉग बघू आजच्याच दिवसामध्ये.
बहुतेक संध्याकाळी स्टार्ट करेल. तर सगळे फ्रेंड्स आज घरी आहेत, तर आमचा कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन चाललेला, पण नंतर ना म्हटलं खूप दिवस झाले मूवीला गेलो नाही, तर प्लॅन करतोय. सक्सेस होईल की नाही अजून काय माहीत नाही, ब कधी पण आमचं चेंज होतं, त्यामुळे कन्फर्म नाही सांगत. पण जर झाला तर मी नेक्स्ट ब्लॉग तो संध्याकाळी चालू करेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबू, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care and keep smile. हसत राहा.